बोलाव हलवाड काय सांगाल कधीपासून बसून काटा पडलाय काय करणार हा खड्डा मागच्या दोन वर्षापूर्ण खड्डा असच आहे मागच्या वेळेस आम्ही लावायचं आंदोलन केलं तात्पुरत मलमपट्टी केली त्यांनी खड्डा बुजून गेले नंतर हा असा खड्डा आहे फोन केला आम्ही तरी ते, ते सांगतात त्या गुत्तीदाराला आम्ही सांगितलंय पण तो गुत्तीदार काही काम करायला आहे आता नेमकं गुत्तेदाराला बोलायचं का ब्याऐंशीला बोलायचं तेच आम्हाला माहित नाही मी तर रोजचे कमीत कमी नऊ ते दहा गाड्या खड्ड्याला अडकून पैसे दि आमची मागणी लवकरात लवकर हा खड्डा बुजून घ्यावा खड्डा जर नाही बुजवला तर नंतर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू काय सांगाल तुम्ही आंदोलन केले काय करता आज आम्ही इथं बेशरमाची झाडे लावून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे कारण हे प्रशासन बेशाम झालेलं आहे आपण शहरामध्ये परिस्थिती बघत आहोत की प्रत्येक विभागामध्ये पाणी साचत आहे आणि हा तर प्रमुख रस्ता आहे हा धारासुमर्धिनी कमानीच्या समोरचा जो रस्ता आहे प्रमुख रस्ता आहे हजारो गाड्या दररोज इथून ये जा करत आहेत आणि इथं पाऊस जर मोठ्या प्रमाणात पडला तर ही तलावाची परिस्थिती निर्माण होते आणि हा जो खड्डा आहे हा कोणालाही दिसत नाही आणि दररोज पाच ते सहा वाहने यामध्ये दररोज पडून अपघात होत आहेत कुणाला मार लागत आहेत हा प्रशासन जबाबदार आहे आणि काल एक का अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झाली होती की पाणी साचल्यामुळे त्या रिक्षावाल्याला हा खड्डा दिसला नाही आणि रिक्षामध्ये डायलिसिसचा पेशंट होता तो काल पडता पडता वाचलेला आहे आणि मागील दोन वर्षापासून पीडब्ल्यूडी असो किंवा संबंधित विभाग असो ही हो या, ही या खड्ड्याकडे सर्रास दुर्लक्ष करताना दिसत आहेत नेमकं का कारण आम्हाला माहित नाही कशामुळे दुर्लक्ष करत असतील परंतु हे प्रशासन सतत झोपलेलं आहे त्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आम्ही आज ही झाडे आज त्यांना लावून असा संदेश दिलेला आहे की तुम्ही ही ही प्रशासन जे आहे संबंधित प्रशासन बेशर्म झालेलं आहे त्यांना कोणाचं काही देणं घेणं झालेलं नाही मस्त ऐतीखोरी त्या प्रशासनामध्ये झालेली आहे भ्रष्टाचार अत्यंत प्रचार प्रचारामध्ये झालेला आहे पुढील भूमिका अशी आहे की दोन ते तीन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो त्यांना अल्टिमेटम दोन ते तीन दिवसामध्ये ह्या खड्ड्याचं काही नियोजन झालेलं नाही तर तीन दिवसानंतर ईदच्या जवळपास आम्ही हा रस्ता हा मुख्य जो शहराचा रस्ता आहे आम्ही सामान्य प्रशासन आणि स्थानिक नागरिक मिळून हा रस्ता आम्ही बंद करू काय झाला खड्डा पडलाय काय खड्डा एक तीन वर्ष झालं बघा सर खड्डा आहे इथे आणि दहा बारा जण पडलेले आहेत कुणाचा हात पोरलाय कुणाचा पाय एक ह्याच्या आधी एक म्हातारी व एक्सपायर झालेली आहे त्याच खड्ड्यामुळे झालेली आहे नगरपालिका सांगितलं ह्याच्या आधी कार्यामध्ये अर्ज दिला पण कोणी ह्याच्यावर लक्ष देण्यात काय सहमत नाही रोज एक दोन चार पाच असं पाऊस पडला की खड्डा दिसत नाही माणसाला आणि कोण ना कोण खड्ड्यात जाते कोणाचा हात पाय पोरतय आजू